आज दिनांक सहा डिसेंबर रोजी तालुका बाबुळगाव येथे माजी तहसीलदार सौ सुनंदा राऊत मॅडम माजी गटविकास अधिकारी श्री केशव गड्डापोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संघर्ष राठोड वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीष सावडकर डॉक्टर सुषमा पांडे डॉक्टर ओम प्रकाश शर्मा यांच्या उपस्थितीमध्ये तिमाही सी एच ओ आरोग्य कर्मचारी व आशा यांच्या निर्देशांकावर आधारित कामानुसार त्यांना प्रोत्साहनपर प्रमाणपत्र देण्यात आले व शेवटच्या तिमाहीमध्ये तालुक्याचे काम शंभर टक्के पूर्ण होईल याकरिता प्रोत्साहन देण्यात आले दिनांक सोळा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या कुसुम कार्यक्रमाचे तालुकास्तरीय प्रशिक्षण देण्यात आले तसेच सी वाय टी बी टेस्टचे तालुकास्तरीय उद्घाटन घेण्यात आले दिनांक अकरा ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसमधील मधील सिकल सेल सप्ताहाबाबत सूचना देण्यात आल्या व कार्यक्षेत्रात काम करीत असताना स्ट्रेस मॅनेजमेंट ऑफ हेल्थ वर्कर यावर मार्गदर्शन करण्यात आले यावेळी डॉक्टर विनोद जाधव मानसोपचार तज्ज्ञ हे आवर्जून उपस्थित होते तालुक्याचे प्रभारी गटविकास अधिकारी श्री केशव पोडसर यांचे पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला